आमच्या पॅनलचे, सहकार पॅनलचे माझे सहकारी नेते, ज्यांच्यामुळं अशा प्रकारचं दैदिप्यमान यश मिळालं, ते संजूभाऊ घोसाळकर, दुसरे नेते शिवाजीराव नलावडे साहेब, आज आवर्जून या विजयी उत्सवासाठी या ठिकाणी उपस्थित विधान परिषदेतील माझे सहकारी आमदार, तालुक्याचे सभापती अमित बुरखे, सन्माननीय उमेदवार संजय पाटील, विलास महाजन, नितीन बनकर, रामदास मोरे साहेब, घोसाळकर साहेब, सन्माननीय अरुण पानसरे, नंदकुमार काटकर, जयश्रीताई पांचाळ, पूजा मॅडम, प्रकाश दरेकर, अनिल गजरे, गुलाबराव मगर, अशोक जगताप, सन्माननीय सातकर, सन्माननीय पिंपरे साहेब पॅनलमध्ये नव्हते, परंतु त्या कामाला सम्मिलित झाले, त्यांचं मी स्वागत करतो. सोबत त्यांचा भाषणही होता. अशा पद्धतीनं आम्ही वीस जागा लढवल्या. खरं म्हणजे आम्ही एकोणीस जागा लढवल्या. एकोणीसच्या एकोणीस आल्यानंतर वीस पैकी एकोणीस जागा आल्या आणि आता पिंपरे सहित एकवीस पैकी वीस जागा आज सहकार पॅनलच्या निवडून आल्या. निर्विवाद अशा प्रकारचं बहुमत राज्य संघाच्या निवडणुकीत लाभलंय. या निवडणुकीचं वैशिष्ट्य कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवली, कार्यकर्त्यांच्या नेत्यांमधली निवडणूक होती. इथे कोणी मोठे पुढारी नव्हते, इथे कोणी दिग्गज नव्हते, प्रस्थापित नव्हते. तर सहकार चळवळीत जो छोटा कार्यकर्ता काम करतो त्यांना बरोबर घेऊन मी असेल, संजय भाऊ असेल, नलावडे साहेब, आम्ही आम्ही कार्यकर्ते स्वतःला समजतो. आणि राज्यामध्ये एक इतिहास घडला. ज्या महाराष्ट्र राज्य सहकारी संघाला वैभवशाली परंपरा आहे, एकशे सहा वर्षाचा इतिहास आहे, सात वर्षाचा. महात्मा गांधीजी यांनी या संदर्भात बैठक घेतलेली. अगदी मोठे नेते यांनी या संघाचं नेतृत्व केलंय आणि अशा वेळेला संघाला ऊर्जितावस्था द्यायची आहे. शिक्षण निधीचा विषय आहे, कर्मचाऱ्यांचे विषय आहे आणि महाराष्ट्रातली सहकार चळवळ पुन्हा त्या ठिकाणी ताकदीनं कशी पुढे येईल त्यासाठी दिशादर्शक मार्गदर्शन करणारा संघ ठरेल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो, विश्वास व्यक्त करतो. आणि निश्चितच आम्ही सारेजण एकत्रितपणे राज्य संघाला पुन्हा वैभवाचे दिवस कसे येतील पूर्वीचं गतवैभव कसं मिळेल याचा प्रयत्न आमचा राहील. राज्यात जवळपास मतदान झालं त्यातलं पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त, मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मतदान जे झालं त्यापैकी आमच्या सहकार पॅनलला कपाशीला मतदान त्या ठिकाणी झालं. हे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचे आभार व्यक्त करेन. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ होतं. त्यांनी स्वतः संजीव कुसाळकर साहेबांना फोन करून राज्याच्या हितासाठी सर्वांनी एकत्रित लढा अशा प्रकारच्या सूचना दिल्या. तत्कालीन अध्यक्ष रामदास मोरे होते आणि मग आम्ही नेतृत्वापेक्षा पक्षाची त्या ठिकाणी उदो उदो करण्यापेक्षा सहकारासाठी काम केलं पाहिजे भावनेतनं सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही निवडणूक लढवली. अभूतपूर्व अशा प्रकारचं यश मिळालंय. आमची जबाबदारी मोठी आहे, कारण संघाची स्थिती नाजूक आहे, परंतु सुदैवानं सरकार जे आहे त्या पक्षाचा मी आमदार आहे. मुख्यमंत्र्यांकडून काही गोष्टी आपण विनंती करून अधिकार वाढेल तर निश्चितच या संघासाठी, कर्मचाऱ्यांसाठी आणि राज्यातल्या सहकार चळवळीसाठी आपण मिळवू. हे अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या सगळ्यांचाच आशीर्वाद कळत नकळत या सर्व पॅनलला होता आणि त्यामुळं अतिशय सहजगत्या या ठिकाणी राज्यातील सहकार चळवळीतल्या संस्थांनी, कार्यकर्त्यांनी, सभासदांनी, मतदारांनी संजय भाऊ, मी, नलावडे साहेब आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून जे यश या ठिकाणी मिळवून दिलंय त्या यशाला, विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही. हा सर्व उमेदवारांच्या वतीनं, नवनियुक्त संचालकांच्या वतीनं मी शब्द देतो. येणाऱ्या काळात राज्यभर सहकार शिक्षण प्रशिक्षणाची एक मोहीम, अभियान त्या ठिकाणी आम्ही सुरू करू. संघाच्या एकंदरीत विकासाच्या संदर्भात सुद्धा चांगल्या प्रकारच्या संकल्पना घेऊन नवीन संचालक मंडळ काम करेल हाही विश्वास त्या ठिकाणी देतो. पण आम्ही ज्या ज्या संस्थात आहोत, जिथे जिथे आहोत त्या संघाची अशी संस्थांची प्रगतीच करण्याचं काम अनेक चांगल्या योजना आणून केलेलं आहे आणि त्याच पद्धतीत राज्य संघाची सुद्धा भविष्यातली वाटचाल निश्चितपणे सहकाराला भूषणावर ठरेल अशा प्रकारची होईल हा संजय भाऊ नलावडे साहेब आणि सर्व संचालकांच्या वतीनं मी विश्वास देतो. पुन्हा एकदा विजयी सर्व उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी त्या ठिकाणी आपल्या विभागात, आपल्या जिल्ह्यात आणि राज्यात संचालक म्हणून योगदान द्यावं अशाही प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व विजयी उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन करतो. पत्रकार बांधवांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं सुरुवातीपासून आजपर्यंत, आजही आपण उपस्थित आहात, तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. काय विचारायचं?
मागे पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली, त्यावेळी आपण म्हटलं की गतवैभव प्राप्त करून ही व्यवस्था इथं झाली. पण आता सात संस्था याच्यामध्ये प्रशिक्षणाला शासनाने आले, जो बिझनेस शिक्षणाचा तुमचा आहे तो डायव्हर्ट झाला. तर हे तुम्ही पुन्हा कसं रोडावर आणता? हा अजेंडा काय तुमचा?
एक अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला की शिक्षण प्रशिक्षण पहिलं फक्त संघ द्यायचा आणि कंपल्सरी शिक्षण निधी होता, तेच उत्पन्नाचं स्रोत होतं. नंतरच्या काळात आपली घटना दुरुस्ती झाल्यामुळे या ठिकाणी त्यावेळेला महाविकास आघाडी सरकार असतानाच जे खरं म्हणजे सरकाराकडेच त्यांचे होते, राजकीय बोलत नाही, परंतु ते वाचू शकले नाही. संजय आणि मी पॅनल बनवताना मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि मला विश्वास वाटतो की आम्ही ताकदीनं हा विषय मुख्यमंत्र्यांकडून मार्गी लावून घेऊ आणि आणखी काय संघाला सरकारकडून मदत करता येईल ते मिळवू.
मुद्दा आहे की प्रॉपर्टी आपली संघाची जी आहे, म्हणजे मागं काय पूर्वी झाले, हे पुन्हा कसं संघामध्ये येईल या दृष्टीने काय करणार आणि या राज्यात जागा आहे तुमच्या
शंभर टक्के संघाची प्रॉपर्टी संघाकडेच राहील, संघाच्या प्रगतीसाठी विकासासाठी तिचा वापर होईल.
साहेब, पण सहकार विद्यापीठा संदर्भात जो निर्णय झालेला होता त्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत का? ते दिल्लीला गेलं.
ते आता कसं आहे, आता आमची निवडणूक झाली, आता आम्ही संचालकांना घेऊन बसू, सरकारकडून काय हवंय. सुदैवानं केंद्र सरकारनं सहकार धोरण आणलं, अमित भाई आता खात्याचे मंत्री आहेत, ते सहकाराला प्रचंड देशात ताकद देतात आणि अशा वेळेला तेही आम्हाला संघाला ताकद देतील. राष्ट्रीय पातळीवर मुख्यमंत्री साहेबांचा वावर आहे, त्याच्यामुळे तेही मी देवेंद्रजींसोबत विनंती करून केंद्राकडूनही काही गोष्टी आपल्याला मिळतील का पाहू. प्रामाणिकपणे संघाची वाटचाल नीट कशी होईल, कारभार चांगला कसा होईल, कर्मचारी त्या ठिकाणी सुखी कसे राहतील आणि कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अडचणी असतात, तर तेच जर त्या ठिकाणी अडचणीत असतील, उपासमारीत असतील तर प्रशिक्षण कसं काय देणार? या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून त्या ठिकाणी आम्ही ऍक्शन प्लॅन तयार करू आणि सगळे मिळून चांगलं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
राज्याने सरकारी विद्यापीठ आपण करणार काय?
पण सहकार विद्यापीठ सहकार विद्यापीठ असलं पाहिजे का? असलं राज्यात सहकार विद्यापीठ.
त्यासाठी काय प्रयत्न?
शंभर टक्के असलं पाहिजे.
संघासाठी काय प्रयत्न?
उलट पहिल्यापासून मीच मागणी केली होती सहकार विद्यापीठाची, तेव्हा अशोक गजरे साहेब होते. शंभर टक्के आपण सहकार विद्यापीठ देशाची समजा सुधारणा, पण आपल्याला ऍडिशनल विद्यापीठ किंवा उपकेंद्र असं काय करता येईल का, यासाठी निश्चितच आग्रह करून आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि आणण्याचा प्रयत्न.
दरेकर साहेब, राज्यातल्या गावाखेड्यातल्या ज्या सहकारी सोसायटी आहेत त्यांची बिकट परिस्थिती आहे, कारण जिल्हा बँकाच अनेक ठिकाणी डबघाईला आल्या आहेत, त्यामुळे त्यांना कुठे ते पतपुरवठा होत नाही किंवा ज्या पद्धतीने ऊर्जित अवस्था येण्याची गरज आहे ती होताना दिसत नाही.
अत्यंत चांगला प्रश्न आहे. यासाठी आता राज्य सरकार प्रयत्न करत आहे. जसं नागपूर जिल्हा बँक अडचणीत होती, बुलढाणा जिल्हा बँक अडचणीत होती, या अडचणीतल्या बँकांना सरकारचा त्या ठिकाणी भांडवल स्वरूपात पैसे दिलेले आहेत. नागपूर बँकेवर तर राज्य बँक प्रशासक नेमले, तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, समिती नेमली होती, ज्या कोऑपरेटिव्ह बँका अडचणीत आहेत त्यांच्यासाठी दोनशे तीनशे कोटीचा निधी द्यावा, जेणेकरून त्या अडचणींना बाहेर येतील, तो प्रयत्न सुरू आहे. आणि आपण म्हणताय ते खरं, विविध कार्यकारी सोसायट्या सक्षम होण्याची आवश्यकता आहे. मी देशाचे केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शहांचे आभार व्यक्त करेन की त्यांनी या पॅक सोसायट्यांसाठी वीस वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करण्याची परवानगी दिली, त्यांना फंडिंग कसं दिलं जावं हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे करू आणि त्या माध्यमातून गावाच्या विकासामध्ये या विविध कार्यकारी सोसायट्या आणखी सक्षमतेनं कशा काम करतील याची सुद्धा राज्य समितीला काळजी.
नोटबंदीच्या काळात ज्या नोटा बँकांकडे होत्या त्या भरपूर आणून नाही दिलेल्या, त्या संदर्भात काय?
मला त्याची कल्पना नाही, का दिल्या नाही कुठल्या बँकांचं, त्याचं डिटेल द्या.
सहकारी बँकांच्या नोटा,
कुठल्या बँकांच्या सांगा, आमच्या सगळ्यांच्या घेतल्या.
पीडीसीसी बँकांनी
आता काय त्याची केस माहीत नाही
तेवीस कोटी पीडीसीसी बँक.
आता त्याच्यासाठी काय केस आहे ती बघू, का घेतल्या नाही, त्यांच्या काही नियम नियमावली असतील, त्यासाठी ऑलरेडी आग्रह आम्ही केला होता. पण पीडीसीची काही केसेस
पण रोहित पवार गेले राजकीय हा रोहित पवार रोहित पवारांचं म्हणणं आहे की अजितदादांचा पक्ष आणि Eknath Shinde चा जो पक्ष आहे तो भाजपमध्ये विलीन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये.
त्यांच्याशिवाय तिलाच मागणी होती.
कारण
मला वाटतं अजून रोहित पवार बच्चा आहे, एवढ्या मोठ्या नेत्यांनी एवढी मोठी पार्टी करायला मला वाटतं त्यांनी थोडं प्रगल्भ व्हावं, थोडं राजकीय ओलावा भिजावं, मग बोलावं. आता sharad pawar साहेबांच्या भूमिकेत जाऊन वक्तव्य करणं मला वाटतं कोरकट
पुण्यातल्या रेव पार्टीचं प्रकरण, ज्यामध्ये एकनाथ खडसेंचे जावई अडकले आहेत, त्यांना अटक देखील करण्यात आली. मात्र काही वेळापूर्वीच एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस उपस्थित होते. त्यावरून त्यांनी पोलीस आणि सरकारवर आरोप केला की माझ्यावरती पाळत ठेवली जात आहे, सरकार एवढं घाबरतंय काय, अशा पद्धतीचं
आरोपी तर आपला बचावात्मक पवित्रा घेऊनच भूमिका मांडत नाही. मला काय वाटतं किंवा खडसेंना काय वाटतं यापेक्षा तपास यंत्रणा आहे त्यांना काय वाटतं हे महत्वाचं. आणि तपास यंत्रणाने त्या ठिकाणी रेड टाकली, पकडलेला आहे, एफ I R झाला आहे, कारवाई सुरू आहे. हा त्यांचा भाग आहे. आम्ही राजकीय नेत्यांनी किंवा संबंधितांनी बोलणं हा तपास यंत्रणेवर प्रभाव पडू शकतो. राज्याची या तपास यंत्रणा सक्षम आहे, ज्या ज्या यंत्रणा आहेत त्या सक्षम आहेत आणि त्या योग्य ती भूमिका घेऊन कारवाई करत असतात. तो काही कारवाई कोणी राजकीय स्वरूपामध्ये करत नाही, कारण न्याय व्यवस्था शेवटी आपल्याला आहे.
Uddhav Thackeray Raj ठाकरेंकडे जाणार आहेत त्यांची भेट घ्यायला. म्हणजे आधी उद्धव Raj Thackeray गेले होते, मात्र आता Uddhav Thackeray शिवतीर्थावरती जाणार आहेत भेट घ्यायला.
आनंद आहे.
तुम्ही जुने शिवसैनिक आहात, त्या अनुषंगाने
यापूर्वीच त्यांनी जायला पाहिजे होतं. एवढी वीस बावीस वर्ष का लागली हा प्रश्न आहे. असो, आता त्यांना गरज वाटते. तेव्हा Raj Thackeray साहेब आता दिसत नव्हते Raj Thackeray साहेब. ठीक आहे, पण दोन भाऊ एकमेकांकडे जात असतील आणि कौटुंबिक सुद्धा वाटत असेल तर मला काही वाईट वाटायचं कारण नाही.
नुसता कौटुंबिक नाही, राजकीय स्नेह सुद्धा वाढतो असं दिसतंय. युतीच्या चर्चा ज्या सुरू आहेत मुंबईच्या,
बघूया आपण, अजून त्याला वेळ आहे, थोडा मैदान दूर आहे. कारण मागच्या मराठीसाठी मेळावा झाला, त्यानंतर Raj Thackeray साहेबांनी सांगितलं मराठी विषयासाठी मेळावा होता, राजकीय नव्हता. त्यामुळे अजून जे युती करणार आहे, येणार आहे, त्याचं काही स्पष्ट चित्र नाही. अजून काटेपेटे चालले. त्याला थोडा मैदान जवळ आलं की बोलू.
तुमचं सरकार अडचणीत आहे, मंत्र्यांचे राजीनामे सहकारी पक्षांचा, तुमच्या पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यांचा राजीनामा मागण्यात आलेला नाही. मात्र कोकाटे असतील, शिरसाट असतील, या सगळ्यांचे राजीनामे मागितले जातात. आता कोकाटेंचा राजीनामा तेव्हाच घेतला जाईल जेव्हा शिवसेनेच्या मंत्र्यांचा घेतला जाईल असं राष्ट्रवादीनं त्यांच्या अंतर्गत बैठकीमध्ये ठरवलं किंवा तशी भूमिका त्यांनी घेतली. शिरसाटांच्या राजीनाम्याबद्दल मात्र काही निर्णय होताना दिसत नाही. त्यामुळे सरकारची प्रतिमा जी आहे ती मलिन होते.
सरकार अजिबात अडचणीत नाही. सरकारची प्रतिमा मलिन अजिबात होणार नाही. आणि या राज्याचे Devendra Fadnavis साहेब आहेत, त्यांची प्रतिमा मलिन होते, सरकारची प्रतिमा मलिन मलिन प्रतिमा होणार नाही याची काळजी देणारं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आहेत. आता कोण पक्षांतर्गत काय निर्णय घेतोय हा त्या त्या पक्षाचा निर्णय आहे. कालच अजितदादांनी आज सांगितलं की मुख्यमंत्री ठरवत असतात खाते बदल करायचा, कुणाला ठेवायचं, कुणाला काढायचं. आणि त्यामुळे मला वाटतं शिंदे साहेबांच्या पक्षाचा निर्णय असेल, त्यांच्याशी चर्चा करून घेतील. त्या ठिकाणी अजितदादांच्या पक्षाचा निर्णय असेल, त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतील. त्याच्यामुळे जे काय होईल ते तिघे एकत्रितपणे निर्णय घेतील आणि त्याच्यावर अजिबात अडचण नाही. निर्विवाद बहुमत आमच्या Mahayuti ला आहे. राज्यातील जनतेचा मॅन्डेट आमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे चुकीचं वेडं वागणाऱ्यांना हे तिन्ही नेते योग्य ती दखल घेऊन त्यावर कृती करणारे आहेत.
प्रो दहीहंडी लीग मध्ये जय जवान मंडळाला यंदाच्या वर्षी सहभाग मिळालेला नाहीये, त्याच्यावर टीका होती की ते Raj Thackeray च्या समोर त्यांनी सलामी दिली आता सभेच्या वेळी, त्याच्यामुळे जाणीवपूर्वक त्यांना दावा नाही दिले असे मंडळाचे कार्यकर्ते म्हणतात आणि मनसेचे नेते म्हणतात.
प्रत्येकाचं व्यक्तिगत मत असेल, कुठल्याही गोष्टीचे निर्णय असतात, त्यांनी त्याच्यामध्ये जे मत असेल, मला याची कल्पना नाहीये, परंतु असं काही जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रश्न नाही. हे नावाजलेलं मंडळ आहे, त्याच्यामुळे आता काय निकष आहेत काय ते माहिती घेऊन प्रत्येक पक्षाला.